मारुतीच्या मंदिराच्या वटेवर पती खेळतो, ब्रह्मचारी मारुतीला रांगी दाखवतो. हे कोणाचं? फक्त पोरच नाही. आता या म्हाताऱ्या बायका सुद्धा दारात बसून, आजकालच्या काय पोरी आहेत का, यांना काय लाज आहेत होय, आमच्या जमान्यात नव्हतं माया असं, आम्ही किती इज्जतीनं खाल्लो, किती कष्ट केलं, यांना काय झळ आहे, सगळं आयतं भेटलं. हो ग माय, मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही आता काय करताय? तुम्ही आता मिसरी चळता. तुमच्या मिसरीच्या वासानं गोठ्यातल्या म्हशीनं दूध द्यायचं बंद केलं. इतका भगर वास त्या मिसरीचा. त्याच तोंडानं मचा मचा मुक घेते त्या नातवाच. राग आला तरी उद्या, पण जी जी सासू मिसरी लावती तिच्याकडं नातू द्यायचा नाही. बस तिकडं कोपऱ्यात म्हणायचं. तुझ्या मिसरीमुळे त्याला व्यसनाची सवय लागली म्हणजे पुन्हा त्याला काय अवघड आहे मोठेपणी व्यसन करा. नकार दादा नीट परमार्थ करा. कशाला उगी लय अवघड आहे लोकांचं या विषयाकडे. चल विनंती. काय बघा, सगळं शेवटी तुमच्या हातात. तुम्ही जे कराल ते लेकरं करणार. लेकराला पुस्तक वाच वाच म्हटलं लेकरू पुस्तक वाचत नसतं. तुम्ही पुस्तक घेऊन बसा, लेकरू शेजारी बसल्याशिवाय राहत नसतं. हे संस्कार असतात, लेकरं अनुकरण करतात. नारद म्हणले देवाला बायको, लक्षात आहे? नारद म्हणले देवाला बायको, देव नाही म्हणले. देव म्हणले जिथं मी नाही ती तुझी. 16,106 घरे फिरले नारद, एकही जागा अशी नाही जिथं देव नाही, आणि एकही जागा अशी नाही जिथं देव नाही. जिथे दिसे भूत तेथे मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चित जाण माझा. माऊलींचं वर्णन आहे, भरला घनदाट हरी दिसे, सगळीकडे परमात्मा. 16,107वं घर जामवंतीचं, अस्वलांची कन्या, सगळ्यात देखणी, योगेश्वर भगवान तिचे. नारदाची मनोमन इच्छा त्या भेटाव्या. देव तिच्या संग मायारूपानं फुगडी खेळत होते. शेवटचं घर पट्टराणीचं, पट्टराणी रुक्मिणी आई साहेब तुळशीला पाणी घालत होत्या. नारदांनी पाहिलं देव दिसत नाही, एकट्याच दिसतात. नारदाच्या मनात लाडूच फुटला. नारद म्हणले आलतू फालतू नाही, पट्टराणी आपली. नारदांनी लांबनच हाक मारली, रुक्मिणी. रुक्मिणी माता म्हणल्या, रोज आई साहेब म्हणणारे आज डायरेक्ट रुक्मिणीवर आले, पिसाळले बिसाळले का काय? नारदा नारदा नाही, देवानं सांगितलं जिथं मी नाही तिचा नवरा तू, अशा हिशोबाने मी तुमचा नवरा. नवऱ्याला एकेरी हाक मारायचा नाही असा आपला धर्म. नवऱ्याला इज्जतीत बोलायचं, नारद राव म्हणायचं. रुक्मिणी मातेला कळलं ही बंगलंय, देवानं सुधरवाय पाठवलंय. सगळीच कामं का मुख्यमंत्री करतात का? मग खालचे दोन खुर्चीवर काय उगाच बसवले का? आता मी देवाच सांगते माणूस बरं का.
ते आपलं खाली काहीतरी आपलं काम द्यावं नाही. मग ते रुक्मिणी मातेकडे, उपमुख्यमंत्र्याकडे दिलं होतं. रुक्मिणी माता म्हणल्या, खरंय नारद राव तुमचं, असं बी देवाचं प्रेम माझ्या वाटणीला कमीच येत आहे. तुमचा आणि माझा राजा राणीचा संसार कसला भारी होईल. पण कसं आहे ना नारदराव, मी तुमच्या हाताला धरून या गावात आले, ही परमार्थिक लोक आहेत, काय म्हणतील? कृष्णाची बायको रुक्मिणी नारदाच्या हाताला धरून आली, लोक चांगलं म्हणतील का? लोकांची बायको घेऊन फिरल्यावर लोक चांगलं म्हणतात का? आपली घेऊन फिरायला कोणाच्या बापाची भीती आहे का? घरी गेल्यावर सांगा नवऱ्याला असं ताई म्हणले म्हणा. ते असं असतं, सगळंच मनावर घ्यायचं असतं. मग नारद म्हणले, कसं करावं मग? एक काम करा, आपण विधिवत लग्न करू. मी देवाच्या नावाची माळ काढते, तुमच्या नावाची घालते. मी विधीची तयारी करते, तोपर्यंत तुम्ही पुढच्या कुंडात जाऊन आंघोळ करून या. रुक्मिणी मातेनं गोड बोलून नारदांना अशा कुंडात पाठवलं जे पार्वती मातेनं शापित केलं होतं. महादेवाशिवाय जो कुणी यात आंघोळ करील त्याचं लिंग प्रवर्तन होईल. अगदी सोपा मराठी शब्द आहे महाराज. लय इंग्लिश मिडियम शिकत जाऊ नका त्या शब्द. सोपा आहे, लिंग प्रवर्तन. सोपं करून सांगते. नारद पाण्यात गेले खरं, पण वर आले नाही. वर आले नाही, वर आली. उगाच्या उगा धोत्रातले गेले, लुगड्यात घेतले. चांगले नारायण नारायण करीत होते. चिप्या गेल्या, बांगड्या आल्या, शिंडी गेली, केस आली, नथनी, मुरणी, ठुशी, बोरमाळ, झुमका. नारद की तो भई नारदी. नारदांची काय झाली? नारदी झाली. ज्या कुंडात ते वननीच्या वनात ते कुंड निघालं, त्या वनात कोळ्याचा राजा देवर राजा नावाचा राजा शिकारीसाठी आला होता. दष्टपुष्ट, इथं पेटी बांधलेली, काळा कुळकुळीत, तसल्या येड्याला तसल्या रानात तसली देखणी स्त्री दिसली. आधीच ती येड, हिला बघून अजून येड झालं. धरलं तिच्या हाताला, चले. नारदी म्हणल्या, तुला माहित नाही मी कोण आहे. गपे. नारदी म्हणले, येड्या, मी आताच बदलले. गप. वडीत वडीत गेला. वर्षाला एक, वर्षाला एक, वर्षाला एक कीर्तन लेकरं झाली. चांगली नारायण नारायण करीत होते. आता बाळातपणावर बाळातपण. थोडी तुडकी नाही, 60 पोरं झाली. किती झाली? 60. नारदे म्हणल्या, धनी, 60 बी पोरच होय हो. एखादी वारं घालाय तरी पोरगी असू दे. 61वी मुलगी कपिला षष्टी. किती लेकरं? 61. एक पोरगी आहे ना? किती लेकरं? 61. कुणाला?
नारदीला. नारदाची आजी नारदी झाली. पुन्हा लेकर झाली, नारदीला. असं क्रम नका चुकवे जाऊ नारदीला. तर 61 लेकर. माय, घरात दोन असले किती जीव दमतो बरं? दोन बी नीट नसते ती. देव दोनात बी लय तरा भेजितो. एक शहाणं असतं, एक येडं असतं. शहाणं सगळं ऐकतो, खा म्हणलं की खातं, शाळेत जातो, अभ्यास करतो. दुसरं माणसं आलं की मुदाम करतो. त्याला माहित आहे माणसात काय करते, नुसती दात खाती, करते काय. माणसं गेल्यावर मार का का होईना, माणसात मजा मारून घेतो मला. आता मला सांगा माय माऊल्या, दोनात एवढी तरा, एक सुटात किती असेल? माय, हे दुःख तुम्हालाच माहिती. एक खातंय, एक उठतंय, एक रडतंय, एक झोपतंय. एक चांगली दष्टपुष्ट होती, वाळून गेली. महाराज, नारदी म्हणल्या, हे जगण्यात मजा नाही. रातच उठल्या, पुढं थोडी मारली, जीव दिला. मेली नाही, जागेवर आली. शिंडी शिंडी पुन्हा दोन. नारद म्हणले, सुटलं पाहिजे काहीतरी व्हायच्या आधी पटकन पाण्याच्या बाहेर आले. लय पटकन गळ्यात गेला घातला, हातात चिपळ्या घेतल्या. नारायण नारायण म्हणले, हे लय बरं आहे. रुक्मिणी आई साहेब दारातच हार घेऊन उभा होते. प्रेमाने म्हणले, नारदराव. नारद लांबनच म्हणले, नगे कशाचा नारदराव, रावच ठेवला नव्हता महाराज. आई साहेब, आई साहेब, आई साहेबच बरे. पण मी काय म्हणतो, चुकलं होतं तर तोंडानं सांगायचं. लय चुकलं होतं दोन चार हाणायचं. एकसठ झालं असतं ना. तेवढी बरे का लय सोसलं ग. काय ते लेकर, काय ते नवरा. आता जिंदगीत कुठल्या बाईकडे बघणार नाही. मला हसू नारदाचं येत नाही, मला ह्यांची काळजी वाटते. शेवटी ते.